एका खेळात ना धावायचं असतं ना ओरडायचं, फक्त शांत बसून चाल करायची असते. पण प्रत्येक चाल तुमचं आयुष्य बदलू शकते. ही कहाणी आहे एका अशाच मुलीची जिने बुद्धिबळाचा पट निवडला आणि आज तिच्या नावाने आंतरराष्ट्रीय पटावर धडकी भरते. हो, हीच ती ग्रँड मास्टर दिव्या देशमुख. मित्रांनो, जाणून घेऊया सामान्य वाटणाऱ्या चालीतून सुसामान्य यश मिळवणाऱ्या या दिव्या देशमुखची प्रेरणादायक प्रवासाची कहाणी. तर मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलला पण जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्राबरोबर, फॅमिली बरोबर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. दिव्या देशमुखचा जन्म 9 डिसेंबर 2005 ला महाराष्ट्रातील नागपूर येथे झाला. तिचे आई आणि वडील डॉक्टर जितेंद्र आणि डॉक्टर नम्रता देशमुख हे दोघेही डॉक्टर आहेत. पण दिव्याचे मन सतरंजच्या औषधावर होते. मित्रांनो, वयाच्या अवघ्या 5व्या वर्षी तिने बुद्धिबळ खेळायला सुरुवात केली आणि लवकरच तिला स्पष्ट झाले की ती एक सामान्य खेळाडू नव्हती. नागपुरातील भवनच्या भगवानदास पुरोहित विद्यामंदिर शाळेत शिकत असताना दिव्याची सतरंज खेळायची आवड वाढली. तिची मोठी बहीण बॅडमिंटन खेळायची, पण दिव्याने बुद्धिबळाचा मार्ग निवडला आणि त्यात प्रभुत्व मिळवले. दिव्याचा सतरंजचा प्रवास हा अप्रतिम आहे. वयाच्या 7व्या वर्षी तिने 2012 मध्ये अंडर 7 राष्ट्रीय अजिंक्यपद जिंकले. त्यानंतर 2014 मध्ये डबलिन येथे झालेल्या जागतिक युवा अंडर 10 स्पर्धेत तिने गोल्ड जिंकले. आणि मित्रांनो, ही तर फक्त दिव्याची सुरुवात होती. 2023 मध्ये तिने आंतरराष्ट्रीय मास्टर IM ही पदवी मिळवली. 2024 मध्ये तिने जागतिक ज्युनियर मुलीची स्पर्धा जिंकली. यावरून तिच्या क्षमतेचा अंदाज लावता येतो मित्रांनो. आता मित्रांनो, दिव्याच्या सर्वात मोठ्या कामगिरीबद्दल बोलूया, जिच्यामुळे तिला आज संपूर्ण विश्व ओळखायला लागला आहे. फिडे महिला विश्वकप विजेता 2025 ग्रँड मास्टर दिव्या देशमुख. जॉर्जियातील बटुमी येथे झालेल्या या स्पर्धेत दिव्याने सर्वांना आश्चर्यचकित केले. 15वे मानांकन असूनही तिने तिच्यापेक्षा वरच्या दर्जाच्या खेळाडूंना हरवले, ज्यात चिनी ग्रँडमास्टर झू झिनेर आणि टॅन झिंगी यांचा समावेश होता. तीन सामन्यात ती भारताची अनुभवी खेळाडू कोनेरू हम्पी विरुद्ध खेळली. दोन्ही क्लासिकल गेम अनिर्णित राहिले, परंतु रॅपिड टाय ब्रेकमध्ये दिव्याने तिची हुशारी आणि धाडस दाखवले आणि 1.5 ते 0.5 फरकाने दिव्याने ही स्पर्धा जिंकली. यासह ती महिला विश्वचषक जिंकणारी पहिली भारतीय महिला ठरली आणि कोणत्याही GM नियमाची पूर्तता न करता तिने ग्रँड मास्टर पदवी देखील मिळवली.
मित्रांनो, ग्रँड मास्टर ही बुद्धिबळातील सर्वात मोठी उपाधी आहे, जी जागतिक बुद्धिबळ महासंघ फिडे कडून दिली जाते. ही उपाधी बुद्धिबळ खेळाडूंच्या उत्कृष्ट कौशल्यासाठी दिली जाते. दिव्याचे यश फक्त विश्वचषकापुरते मर्यादित नाही. तिने 2020च्या फिडे ऑनलाईन ऑलिम्पियाडमध्ये गोल्ड जिंकले. 2022 मध्ये तिने महिला भारतीय बुद्धिबळ स्पर्धेत अजिंक्यपद जिंकले. 2023 मध्ये तिने अल्माटी येथे झालेल्या एशियाई महिला बुद्धिबळ स्पर्धेत गोल्ड मेडल जिंकले. 2024च्या बुद्धिबळ ऑलिम्पियाडमध्ये भारतासाठी टीममध्ये गोल्ड मेडल जिंकले आणि 2024च्या ऑलिम्पियाडमध्ये वैयक्तिक मध्ये सुद्धा तिने गोल्ड जिंकले होते. टाटा स्टील इंडिया बुद्धिबळ स्पर्धेत रॅपिड विभागात तळाच्या मानांकित असूनही तिने हरिका द्रोणावली आणि कोनेरू हम्पी सारख्या मोठ्या खेळाडूंना पराभूत केले. आज दिव्या ही भारतातील दुसऱ्या क्रमांकाची सर्वोच्च शतरंज महिला खेळाडू आहे. दिव्याची खेळण्याची शैली ही सामरिक कौशल्य, भक्कम बचाव आणि बहुमुखी प्रतिभा यांचे अद्भुत मिश्रण आहे. मित्रांनो, ती दबावाखाली एकदम शांत राहते आणि गुंतागुंतीच्या फरकांची गणना करते. तिच्या खेळामध्ये तिचे धोरणात्मक विचार आणि सर्जनशीलता स्पष्टपणे दिसून येते. रॅपिड, ब्लिट्झ किंवा क्लासिकल बुद्धिबळ असो, दिव्या प्रत्येक स्पर्धेत तिची जादू खेळते. तिचे प्रशिक्षक ग्रँड मास्टर RB Ramesh यांची चेन्नईतील बुद्धिबळ गुरुकुलमध्ये तिची क्षमता आणखी दाखवून दिली आहे. दिव्या केवळ तिच्या खेळानेच नाही तर तिच्या दृढ स्वभावानेही सर्वांचे मन जिंकत आहे. आज मित्रांनो, तिच्या विश्वचषक विजयाने तिने संपूर्ण भारताची मान उंचवलेली आहे. दिव्या म्हणते, ती निकालानंतर आधारित अपेक्षापेक्षा तिच्या गेम प्लेच्या गुणवत्तेवर अधिक लक्ष केंद्रित करते. आणि अशा प्रकारे नागपूरची तेजस्वी तारका दिव्या देशमुखने बुद्धिबळाच्या विश्वात आपला ठसा उमटवला आहे. तिच्या मेहनतीने, जिद्दीने आणि अद्भुतपूर्ण कौशल्याने तिने ग्रँड मास्टरचा किताब जिंकत इतिहास रचला. ती भारताचीच नव्हे तर संपूर्ण जगाची प्रेरणा बनली आहे. तिच्या या यशस्वी प्रवासाला माझ्याकडून आणि ABVLOGS channel कडून खूप खूप हार्दिक अभिनंदन. ही होती ग्रँड मास्टर दिव्या देशमुखची स्टोरी. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि दिव्याला शुभेच्छा देण्यासाठी कमेंटमध्ये नक्की दिव्याबद्दल काहीतरी कमेंट करा. आणि मित्रांनो, माझ्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.